अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Shravan महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य, पारायण, उपासना, सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे. काही भक्त असे असतात की जे या महिन्यामध्ये सोमवारचं व्रत तर करतात पण सेवा करत नाही. मग त्या व्रत करण्यालाही काहीच अर्थ होत नाही. अर्थ तेव्हाच असतो जेव्हा आपण व्रतही करतो आणि त्याच्याबरोबर सेवाही करतो. व्रत करून सेवा करणं याला खूप महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचं दुपटीने फळ मिळत असतं. श्रावण महिना हा श्री आपल्या भोलेनाथांना समर्पित असतो आणि भोलेनाथ हे एक असे देवता आहेत की ज्यांना अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही सेवा केली, श्रद्धेने मनापासून, काहीही नसेल आणि फक्त एक जल, एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं ना तरी ते प्रसन्न होतात, कारण ते भोले बाबा आहेत. तर महादेवांची सेवा केल्याने ती सेवा आपली थेट श्री स्वामी समर्थ महाराजांपाशी पोहोचत असते, कारण श्री स्वामी समर्थ महाराज आणि आपल्या महादेवांचं नातं तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आपण जर महादेवांची सेवा केली तर ती श्री स्वामींपाशी पोहोचत असते. त्यामुळे तुम्हाला ही सेवा आवर्जून श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. स्वामी नेहमी म्हणतात, शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापत भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामींच्या मुखामध्ये नेहमी महादेवाचं नाव असतं आणि महादेव हे नेहमी स्वामींना आपले गुरु मानत असतात. तर असं हे त्यांचं खूप प्रेमळ नातं आहे. त्यामुळे जेव जेवढी आपण जास्त महादेवांची उपासना सेवा करू तेवढीच ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. कोणती आहे ती सेवा हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण महिना म्हटलं की महादेवांची पूजा केली जाते. या पूजेमध्ये अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असतं, कारण त्या वस्तू महादेवांना अतिशय प्रिय असतात. जसं की बेलपत्री झालं, ब भस्म झालं, धोत्र्याचं फूल झालं, फळ झालं, अशा गोष्टी. तर हे जे बेलपत्र आहे याचा आपल्याला स्वतःसाठी वापर करायचा आहे की जेणेकरून तुमच्या आरोग्याच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. आर्थिक अडचणी असतील, मानसिक काही तुम्हाला त्रास असेल किंवा ज्या काही समस्यांशी तुम्ही झुंज झुंजावत असाल किंवा ज्या समस्या तुम्हाला अडत असतील त्या सर्व समस्यांवरती या बेलपत्राचा अतिशय आश्चर्यचकित उपाय आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कसलाही खर्च न करता जर या बेलपत्रापासून तुम्हाला एवढे सारे फायदे होणार असतील तर तुम्हाला हे करून बघण्यासाठी काहीही हरकत नाहीये. आणि हे जे बेलपत्र आहे, हे बेलपत्र जेव्हा तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करता तेव्हा ते एक सर्वसाधारण झाडाचं पान न राहता ते अमृतासमान बनतं, ते महादेवाचा प्रसाद बनतं. आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की एकदा जे बेलपत्र आपण आणलेलं असतं, तोडलेलं असतं, ते सहा महिन्यापर्यंत त्याला शिळ होत नाही किंवा सहा महिन्यापर्यंत त्याला शिळ मानलं जात नाही. आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरात जात असतो तेव्हा आपण आवर्जून बेलपत्री किंवा जे पूजेचं साहित्य महादेवांना प्रिय आहे ते सर्व घेऊन जात असतो. पण जर एखाद्या वेळी आपल्याला नाहीच बेलपत्र भेटलं तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती आधी ज्या कोणी वेगळ्या भक्तांनी शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते बेलपत्र उचलून तुम्ही ते पाण्याने स्वच्छ धुवून वापरू शकता, कारण तेही स्वीकारलं जातं. काही काही ठिकाणी असं होतं की महादेवाचं मंदिर असतं पण आसपास कुठेच बेलपत्र नसतं, त्यामुळे ते बेलपत्राचं चूर्ण करून ठेवतात आणि तेच थोडं थोडं वाहतात. पण आपल्या इथे बेलपत्र कुठेही असं नाहीच की बेलपत्र उपस्थित नाही आहे. बेलपत्र हे आपल्याला सहजरित्या अवेलेबल होत असतं. बेलपत्राला एवढं महत्त्व का आहे त्याची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी तुमचा थोडासाच वेळ मी घेणार आहे. समुद्र मंथनासोबत अनेक अनेक वस्तूंची उत्पत्ती झाली होती हे सर्वांनाच माहीत आहे. तेव्हा विषाचीही निर्मिती झाली होती आणि हेच विष भगवान महादेवांनी आपल्या कंठाशी ते धारण करून ठेवलेलं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. महादेवांनी हे जे विष आहे ते त्यांच्या कंठाशी धारण केल्यामुळे त्यांना नीलकंठ नाव तेव्हापासून प्रसिद्ध झालं. पण हे विष लोकांच्या हितासाठी त्यांनी स्वतःच्या कंठापाशी धारण केल्यामुळे त्यांच्या शरीराचं जे तापमान आहे ते खूप वाढलं, त्याचा त्रास महादेवांना होऊ लागला, त्यांच्या शरीरातील खूप उष्णता वाढू लागली, त्यांच्या शरीराची लाही लाही व्हायला लागली, त्यांचा खूप त्यांना प्रचंड प्रमाणात त्रास व्हायला लागला, त्यांचा खूप संताप व्हायला लागला. आणि या सर्व गोष्टींमुळे आजूबाजूच्या ज्या गोष्टी होत्या त्या रागाच्या भरामध्ये किंवा त्या संतापाने त्या आजूबाजूच्या गोष्टी सर्व जळून खाक व्हायला लागल्या. तेव्हा आजूबाजूच्या लोकांना काय करावं हे समजेना. तेव्हा ऋषीमुनींनी वेद सल्लागाराकडे धाव घेतली आणि तिथले जे वैद्यांनी सांगितलं की त्यांना बेलपत्र खाऊ घालायचं. तेव्हा ऋषीमुनींनी बेलपत्र आणलं आणि ते महादेवांना खायला दिलं आणि त्यांच्या मस्तकावरती हळूहळू पाण्याचा अभिषेक करायला सुरुवात केली. त्यामुळे महादेव शांत झाले, त्यांची जी तापमान उष्णता आहे ते निघून गेलं. तेव्हापासून बेलपत्राला अतिशय महत्त्व आहे आणि महादेवांना ते बेलपत्र अतिशय प्रिय आहे. तेव्हा देवो के देव महादेव असं म्हणाले की जो कोणी भक्त मला बेलपत्री अर्पण करेल त्याच्या मी सर्व मनोकामना पूर्ण करेल, किंवा जो मला बेलपत्री अर्पण करतो त्याच्या इच्छित मनोकामना, त्याची सगळी संकटं मी दूर करेल. आणि जेव्हा आपण बेलपत्र वाहतो त्यानंतर आपल्याला एक लोटा जलही त्यावरती अर्पण करायचा आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण बेलपत्री अर्पण केली आणि वरून एक लोटा जल अर्पण करतो तेव्हा भगवान जे महादेव आहेत त्यांना शीतलता त्यामुळे लाभत असते. त्यामुळे आपल्याला बेलपत्री अर्पण केल्यानंतर पाणी अवश्य घालायचं आहे. बेलपत्री ही एक अशी औषधी आहे की जे आपण महादेवांना अर्पण न करता जरी खाल्ली तरी त्यातून आपल्या आरोग्याला खूप फायदे होत असतात. पण जेव्हा आपण हीच बेलपत्री महादेवांना अर्पण करतो आणि ती प्रसाद रूपामध्ये ग्रहण करतो तेव्हा तुम्ही विचार करा आपल्या शरीरातील कितीतरी आजार त्या गोष्टींमुळे बरे होत असतात. जेव्हा आपण महादेवांना बेलपत्र अर्पण करतो तेव्हा ते प्रसादाच्या रूपात येतं आणि तो प्रसाद जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा त्यातील सकारात्मक लहरी आपल्यामध्ये येतात. वात, कफ, पित्त याचा ज्या व्यक्तींना त्रास असतो त्यांच्यासाठी बेलपत्र ही अतिशय उपयुक्त अशी औषधी आहे. ज्या व्यक्ती स्वामी सेवेमध्ये येतात त्यांना कधी कधी असं वाटतं की आपण मांसाहार नको करायला, मद्यपान नको करायला, ज्या अशा वाईट सवयी असतात त्या त्यांना नको वाटतात, पण त्या त्यांच्या सुटत नाही.
अर्थातच ते शक्य आहे, कारण लहानपणापासून जर आपण मांसाहार करत आलेलो असेल तर ते लगेचच सुटणं अशक्य आहे. किंवा ते किती जरी आपण म्हटलं की नको आता मी महाराजांची सेवा करते, मला नाही खायचे, पण आपल्याकडून ते कंट्रोल होतं का? नाही होत. पण त्यात त्यांचीही काही चूक नसते. पण मग जर त्या व्यक्तीला खरंच त्यांना मांसाहार बंद करायचा असेल, मद्यपान बंद करायचं असेल तर त्यांनी दररोज नियमितपणे एक बेलपत्र खायला सुरुवात करा. यामुळे तुमची जी मांसाहार मद्यपान आहे ते हळूहळू मनाने सुटून जाईल. तुमच्यामध्ये जे तामसिक गुण आहेत तेही निघून जातील. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दररोज एक एक बेलपत्र खायला सुरुवात करा. तुमचं मांसाहारही बंद होईल आणि मद्यपानही बंद होईल. खूप चमत्कारिक अनुभव आहे, नक्की घ्या. हे झाले आरोग्याच्या आणि मांसाहाराच्या रिलेटेड बेलपत्राचे उपयोग. बेलपत्र खाल्ल्याने आपले जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलायला सुरुवात होते, कारण की हे भगवान महादेवांना अर्पण केलेलं बेलपत्री असल्यामुळे हे आपण खाल्ल्यामुळे आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटतात. मग त्या शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक अडचणी असो, सर्व या गोष्टींवरती ही बेलपत्री अतिशय उपयुक्त तुम्हाला ठरणार आहे. जसं जसं आपण बेलपत्री खायला सुरुवात करतो तशा तशा सकारात्मक लहरी आपल्यामध्ये येतात. आपले जे विचार निगेटिव्ह विचार आहेत ते दूर होतात, सकारात्मक विचार आपल्यामध्ये यायला लागतात. बेलपत्र खाल्ल्याने आपल्याला वाचासिद्धी प्राप्त होते. वाचासिद्धी म्हणजे काय की एखादा व्यक्ती काहीतरी गोष्टी आपल्याला आत्ता सांगतोय आणि आपल्याला त्याच्यावरती हसू येतं, पण त्याच गोष्टी थोड्या कालावधीने खऱ्या ठरतात. तेव्हा ही जर वाचासिद्धी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दररोज एक बेलपत्र खायला सुरुवात करा, त्याने तुम्हाला वाचासिद्धी होईल. आता तुम्ही म्हणाल की दररोज दररोज मंदिरात जाणं शक्य होत नाही, तर मग महिन्यातून तुम्ही पंधरा दिवस तरी हे बेलपत्र खा, किंवा मग तुमच्या जवळ मंदिर असेल तर दररोज जाऊन त्या ठिकाणचे एक बेलपत्र तुम्ही खाऊ शकता, किंवा मग तुमच्या घरामध्ये महादेवा महादेवाचं शिवलिंग असेल तर त्यावरती बेलपत्री वाहा आणि ती थोड्या वेळाने तुम्ही खाऊ शकता. हा श्रावण महिना खूप पवित्र महिना आहे, महादेवांची उपासना करण्याचा महिना आहे, तर या महिन्यामध्ये ही संधी सोडू नका. इतका शुभयोग तुम्हाला चालून आलेला आहे, तर तुम्हीही नक्कीच बेलपत्री खाऊन त्याचे फायदे करून घ्या. बेलपत्र खाल्ल्याने काय होतं हे आता आपण पाहिलं, पण बेलपत्र तोडण्याचेही काही नियम आहेत. चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा, सोमवारी चुकूनही बेलपत्री तोडू नये असं म्हटलं जातं. जेव्हा तुम्ही बेलपत्री विकत आणत असाल तेव्हा तुम्ही सोमवारी, अष्टमीला, नवमीला, दशमीला, अमावस्या, पौर्णिमेला आणू शकता, कारण त्या व्यक्तीने ती अम बेलपत्री कधी तोडली हे आपल्याला माहीत नसतं. पण जेव्हा तुमच्या घरापाशी झाड असेल आणि तुम्ही ती बेलपत्री तोडणार असाल तर या तिथींवरती तुम्हाला तोडायची नाहीये. सोमवारच्या दिवशी भगवान महादेवांचा वास बेलपत्रीच्या झाडामध्ये असतो, त्यामुळे तुम्हाला चुकूनही सोमवारच्या दिवशी बेलपत्री तोडायची नाहीये. बेलपत्र अर्पण करण्याचा अजून एक असा महत्त्वाचा नियम म्हणजे की जेव्हा आपण महादेवाच्या शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करतो ते तुटलेलं फुटलेलं नसावं, ते अखंड असावं. महादेवाला कुठलीही खंडित वस्तू अर्पण केलेली ती आवडतही नाही आणि ती स्वीकारलीही जात नाही. त्यामुळे तुम्ही अक्षता असतील, बेलपत्री असेल, ती अखंड स्वरूपातच तुम्हाला अर्पण करायची आहे. जेव्हा महादेवांनी गणपती बाप्पांचं मस्तक खंडित केलं होतं तेव्हापासून महादेवांनी सांगितलं की कुठलीही खंडित वस्तू मी स्वीकारणार नाही आणि ती वस्तू मला अर्पण केली तर मी तुमची पूजाही मानून घेणार नाही. त्यामुळे विशेष महादेवांच्या पूजेमध्ये तुम्हाला काळजी घ्यायची आहे की खंडित वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या नाही.
ती वस्तू अखंड असावी. दुसरी गोष्ट म्हणजे महादेवांच्या बेलपत्री खाण्याचे फायदे पाहिले, नियम पाहिले. आता आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, तो तुम्ही उपाय नक्की. तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल, पैशांची समस्या असेल, कर्ज असेल तर यासाठी एक छोटासा उपाय मी सांगतेय. तुम्ही दर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जा, त्या मन त्या त्या ठिकाणी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे, मग ते तुमचं असो किंवा इतर कोणी वाहिलेलं बेलपत्र असो, तिथून एक बेलपत्र बेलपत्र तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे. तुमची ज्या ठिकाणी तिजोरी असेल किंवा तुमचं दुकान असेल त्या दुकानातील गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्हाला ते बेलपत्र ठेवायचं आहे आणि दर आठ दिवसांनी हे बेलपत्र तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा तुमच्या आजूबाजूला झाडं असतील तर त्या झाडांच्या मातीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि मग दर सोमवारी तुम्हाला एक नवीन बेलपत्र आणून तिजोरीमध्ये किंवा दुकानामध्ये किंवा जे काही तुम्ही व्यवसाय करत असाल, दुकान असेल, जिथे कुठे असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. याने तुमच्या आर्थिक अडचणी सुटतील, पैशांच्या अडचणी सुटतील, कर्जही तुमचं हळूहळू कमी व्हायला लागेल. तुम्ही करून पहा, खूप अनुभवी कसा हा उपाय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य असेल किंवा आर्थिक अडचणी असतील, संकट असतील, इच्छापूर्ती असेल, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न तर करावेच लागणार आहेत, पण त्यासोबत जर आपण अध्यात्माची जोड दिली तर त्याचे अनुभव तुम्हाला डबल पटीने लवकरात लवकर अनुभवायला मिळतील आणि द्विगुणित तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर हे उपाय या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. आणि आजचा हा जो छोटासा व्हिडिओ होता यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की बेलपत्र खाण्याचे फायदे काय आहेत, बेलपत्र चे बेलपत्र तोडण्याचे काय नियम आहेत, बेलपत्र अर्पण करण्याचे नियम काय आहेत, महादेवांना बेलपत्र इतकं का प्रिय आहे आणि बेलपत्रामागची जी काही कथा आहे ती पाहिली. आर्थिक अडचणी असेल, पैशाच्या रिलेटेड असेल, कर्ज, इच्छापूर्तीसाठी, सुख शांती समृद्धीसाठी, या सर्व गोष्टींसाठी बेलपत्र किती उपयुक्त आहे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.